आजचा दिवस हा केवळ एका आरोपीच्या रिमांडसाठीचा दिवस नव्हता, तर तो संपूर्ण तालुक्याच्या, संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात साचलेल्या संतापाचा आणि वेदनेचा उद्रेक होता. सकाळपासूनच न्यायालय परिसरात वेगळीच हालचाल दिसत होती. पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता. रस्त्यांवर गर्दी जमू लागली होती. लोकांच्या चेहऱ्यावर एकच प्रश्न स्पष्ट दिसत होता, इतक्या अमानुष गुन्ह्यानंतर आता पुढे काय होणार? आज माननीय न्यायालयात तपासी अधिकाऱ्यांकडून एक अत्यंत महत्त्वाचं पत्र सादर करण्यात आलं होतं. त्या पत्रामध्ये स्पष्ट शब्दांत मागणी करण्यात आली होती की आरोपीला पुन्हा सात दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड देण्यात यावी, कारण तपास अजून अर्धवट आहे, कारण खरा आरोपी हा बाहेर फिरत आहे, अनेक धागेदोरे अजून सुटायचे आहेत आणि सत्याच्या मुळाशी पोहोचण्यासाठी आरोपीची कसून चौकशी होणं अत्यावश्यक आहे. सुरुवातीला आरोपीला प्रत्यक्ष न्यायालयात हजर करण्याची तयारी होती, परंतु जसा जसा वेळ पुढे जात होता तसा तसा न्यायालयाबाहेरील वातावरण अधिकच तणावपूर्ण होत गेलं. संपूर्ण तालुक्यातून मोठ्या प्रमाणात नागरिक न्यायालय परिसरात जमा झाले होते. घोषणांचा आवाज वाढत चालला होता. आरोपी विरोधात तीव्र भावना व्यक्त केल्या जात होत्या. लोकांच्या मनात संताप होता, वेदना होत्या, असहाय्यता होती. अशा परिस्थितीत जर आरोपीला प्रत्यक्ष न्यायालयात आणलं गेलं असतं तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची दाट शक्यता होती. ही परिस्थिती लक्षात घेऊन तपासी अधिकाऱ्यांनी तात्काळ माननीय न्यायालयाकडे विनंती केली की आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्याची परवानगी देण्यात यावी, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कोणाचीही भावना भडकू नये आणि कायद्याचा तोल सांभाळला जावा. माननीय न्यायालयाने परिस्थितीचं गांभीर्य ओळखून ही विनंती मंजूर केली आणि आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्यात आलं. त्यानंतर न्यायालयात सादर करण्यात आलेला रिमांड रिपोर्ट हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा होता, कारण हा केवळ औपचारिक अहवाल नव्हता, तर या संपूर्ण गुन्ह्याची भयावहता त्यामध्ये स्पष्टपणे मांडण्यात आली होती. माननीय पाटील साहेबांनी न्यायालयात सविस्तर युक्तिवाद केला. सर्वात पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा होता की आरोपीने एका अल्पवयीन पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार करून नंतर तिचा निर्घृण खून केला आहे. हा खून एका विशिष्ट हत्याराने करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांकडे आहे. मात्र आत्तापर्यंत मिळालेल्या चार दिवसांच्या पोलीस कस्टडी दरम्यान आरोपीने ते हत्यार अजूनही पोलिसांच्या ताब्यात दिलेलं नाही. चौकशी दरम्यान आरोपीने कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं नाही. तो प्रश्नांना टाळत होता, चुकीची माहिती देण्याचा प्रयत्न करत होता. त्यामुळे रिकव्हरीचा मुद्दा हा तपासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा बनतो, कारण जोपर्यंत गुन्ह्यात वापरलेलं हत्यार सापडत नाही तोपर्यंत तपास पूर्ण झालेला मानता येत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा होता की आरोपीने हे कृत्य एकट्याने केलं आहे का, की त्याला कोणाची मदत झाली आहे? मुलीला किडनॅप करताना, तिला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेताना आरोपीला कोणी सहकार्य केलं का? कोणी वाहन दिलं का? कोणी वाट दाखवली का? हे सगळे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. त्यामुळे सह आरोपींचा शोध घेण्यासाठी आणि संपूर्ण कट उघड करण्यासाठी आरोपीची पोलीस कस्टडी वाढवणं गरजेचं आहे.
याशिवाय या गुन्ह्याशी संबंधित अनेक सूक्ष्म पुरावे अजून गोळा करायचे आहेत. तांत्रिक पुरावे, digital data, call records, location तपशील, घटनास्थळाशी संबंधित बारकावे हे सगळं तपासण्यासाठी तपासी अधिकाऱ्यांना पुरेसा वेळ आणि आरोपीची सतत चौकशी आवश्यक आहे. ही केवळ एक गुन्ह्याची केस नाही, तर ही घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी आहे. या घटनेमुळे समाजात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पालक अस्वस्थ आहेत, नागरिक संतप्त आहेत. अशा परिस्थितीत तपास अर्धवट ठेवणं म्हणजे मुलीच्या न्यायाशी आणि समाजाच्या विश्वासाशी गद्दारी करण्यासारखं ठरेल. म्हणूनच न्यायालयाने ठामपणे सात दिवसांची संपूर्ण पोलीस कस्टडी मागितली आणि या मागणीदरम्यान न्यायालयात एक वेगळाच तणाव निर्माण झाला होता. प्रत्येकजण या प्रकरणात पुढे काय निर्णय होणार याकडे डोळे लावून पाहत होता, कारण आजचा निर्णय केवळ आरोपीच्या भवितव्याचा नाही, तर संपूर्ण समाजाच्या न्यायाच्या अपेक्षेचा निर्णय होता. न्यायालयात युक्तिवाद सुरू असतानाच वातावरण अधिकच गंभीर होत गेलं होतं. प्रत्येक शब्द, प्रत्येक मुद्दा हा केवळ कायदेशीर नव्हता, तर समाजाच्या मनाला भिडणारा होता. तपासी अधिकाऱ्यांनी न्यायालयासमोर स्पष्टपणे मांडलं की आरोपीचा आत्तापर्यंतचा वावर संशयास्पद आहे. चौकशी दरम्यान तो मुद्दाम उत्तर टाळतोय, दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतोय आणि महत्त्वाची माहिती लपवत आहे. अशा प्रकारचं वर्तन हे तपासाच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे, कारण जो आरोपी निर्दोष असतो तो सहसा तपासात सहकार्य करतो, पण इथे चित्र पूर्णपणे वेगळं आहे. आरोपी प्रत्येक टप्प्यावर तपास यंत्रणेला अडथळा आणण्याचा प्रयत्न करत आहे. याच पार्श्वभूमीवर न्यायालयाने सांगितलं की आरोपीला पोलीस कस्टडीत ठेवणं ही केवळ गरज नाही, तर तपासासाठी अपरिहार्यता आहे. या प्रकरणात अजून अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. पीडित मुलीला नेमकं कुठून पळवून नेण्यात आलं? ती शेवटी कोणासोबत दिसली? घटनास्थळावर आरोपी व्यतिरिक्त कोणाची उपस्थिती होती का? सीसीटीव्ही फुटेजमध्ये अजून काही चेहरे स्पष्ट होतात का? हे सगळं तपासायचं बाकी आहे. तसेच आरोपीकडे मोबाईल फोन होता का? असल्यास त्यामधील data, call details, location history, social media संपर्क हे सगळे धागेदोरे तपासातून समोर येणं अत्यंत आवश्यक आहे, कारण आजच्या काळात डिजिटल पुरावे हे अनेकदा खऱ्या गुन्हेगारापर्यंत पोहोचवतात. तपासी अधिकाऱ्यांनी न्यायालयाला हेही स्पष्ट केलं की या गुन्ह्याशी संबंधित काही साक्षीदार अजून समोर यायचे आहेत. काही लोकांनी भीतीपोटी अजून जबाब देणं टाळलं आहे. काही I witness अजून सापडलेले नाहीत आणि आरोपी मोकळा राहिला किंवा तपासाला पुरेसा वेळ मिळाला नाही तर या साक्षीदारांवर दबाव येण्याची, पुरावे नष्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या मुद्द्यावर न्यायालयात उपस्थित असलेल्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती, कारण हा प्रश्न केवळ कायद्याचा नव्हता, तर विश्वासाचा होता. याच दरम्यान न्यायालयाने एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला. आरोपीच्या वतीने वकील आहे का? या प्रश्नावर उत्तर देताना स्पष्ट करण्यात आलं की आरोपीच्या वतीने अद्याप कोणत्याही वकिलाने वकिलीपत्र स्वीकारलेलं नाही. उलट मालेगाव वकील संघाने ठराव करून या आरोपीची वकिली कोणीही करू नये असा निर्णय घेतलेला आहे. हा ठराव स्वतःच या गुन्ह्याच्या भीषणतेचं प्रतीक होता. मात्र कायदा प्रत्येकाला समान हक्क देतो. त्यामुळे आरोपीने स्वतः न्यायालयात एक अर्ज सादर केला होता, ज्यामध्ये त्याने शासन खर्चातून शासकीय वकील देण्यात यावा अशी मागणी केली होती.
माननीय न्यायालयाने कोणतीही भावना न आणता हा अर्ज मालेगाव तालुका विधी समितीकडे पाठवला, कारण न्यायप्रक्रिया पारदर्शक आणि कायदेशीर असणं आवश्यक आहे. यानंतर आणखी एक प्रश्न उपस्थित झाला, जो अत्यंत महत्त्वाचा होता. आरोपी मनोरुग्ण आहे का? अनेक प्रकरणांमध्ये आरोपी या कारणाचा आधार घेऊन शिक्षा टाळण्याचा प्रयत्न करतात. मात्र तपासी अधिकाऱ्यांनी ठामपणे न्यायालयाला सांगितलं की आरोपी कुठल्याही प्रकारचा मनोरुग्ण नाही. तो मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या पूर्णपणे तंदुरुस्त आहे. त्याच्या हालचाली, बोलणं, वागणूक सगळं सामान्य आहे. त्याला त्याच्या कृत्याची पूर्ण जाणीव होती आणि आहे. हा मुद्दा ऐकताच न्यायालयात उपस्थित असलेल्या अनेकांच्या चेहऱ्यावर एक गंभीर शांतता पसरली, कारण याचा अर्थ स्पष्ट होता, आरोपीला कायद्याच्या कठोर कलमांपासून सुटका मिळणार नाही. या दरम्यान न्यायालयाबाहेर जमलेली गर्दी अधिकच अस्वस्थ होत चालली होती. घोषणांचा आवाज वाढत होता. लोक न्याय मागत होते, पण न्यायालयाच्या आत निर्णय हा शांतपणे, संयमाने, कायद्याच्या चौकटीतच घेतला जात होता. हीच न्यायव्यवस्थेची ताकद आहे. भावनांचा स्फोट बाहेर होत असताना आत कायदा आपलं काम करत होता. आम्ही युक्तिवादात हेही स्पष्ट केलं की ही घटना केवळ एका कुटुंबाची शोकांतिका नाही, तर ती संपूर्ण समाजाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. आज जर तपासात कसूर झाली तर उद्या अशा घटना रोखणं अधिक कठीण होईल. त्यामुळे तपासी अधिकाऱ्यांना संपूर्ण, सखोल आणि निर्भय तपास करण्यासाठी योग्य वेळ दिला गेला पाहिजे. या सर्व मुद्द्यांनंतर न्यायालयात पुन्हा एकदा शांतता पसरली, कारण आता सगळ्यांना एका निर्णयाची प्रतीक्षा होती, जो केवळ या प्रकरणाचंच नाही तर समाजाच्या न्यायाविषयीच्या अपेक्षांचं भवितव्य ठरवणारा होता. न्यायालयात सगळे मुद्दे मांडून झाले होते. तपासी अधिकाऱ्यांचे युक्तिवाद, सरकारी वकिलांची भूमिका, कायदेशीर बाबी आणि आरोपीची सद्यस्थिती या सगळ्याचा सखोल विचार माननीय न्यायालय करत होतं. कोर्टरूममध्ये एक वेगळीच शांतता पसरली होती. ही भीतीची नव्हती, तर एका निर्णायक क्षणाची होती. बाहेर हजारोंची गर्दी अस्वस्थ होती, आत मात्र कायदा शांतपणे आपलं काम करत होता. आणि अखेर तो क्षण आला ज्याची सगळेच वाट पाहत होते. माननीय न्यायालयाने आपला निर्णय वाचून दाखवायला सुरुवात केली आणि प्रत्येक शब्दाबरोबर या प्रकरणाची दिशा स्पष्ट होत गेली. न्यायालयाने स्पष्ट शब्दांत नमूद केलं की तपासी अधिकाऱ्यांनी मांडलेले सर्व मुद्दे अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत. गुन्ह्याचं स्वरूप अमानुष आहे. समाजावर त्याचा मोठा परिणाम झालेला आहे. तपास अजून अपूर्ण आहे आणि आरोपीकडून अपेक्षित सहकार्य मिळालेलं नाही. विशेषतः गुन्ह्यात वापरलेलं हत्यार अजूनही सापडलेलं नाही. तसेच सह आरोपीची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या सर्व बाबी लक्षात घेता आरोपीला पुढील सात दिवसांची संपूर्ण पोलीस कस्टडी देणं आवश्यक असल्याचं न्यायालयाने स्पष्ट केलं आणि त्यानुसार आरोपीला सत्तावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडीत ठेवण्याचा आदेश देण्यात आला. हा निर्णय ऐकताच न्यायालय परिसरात आणि बाहेर एक वेगळीच प्रतिक्रिया उमटली. अनेकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं, काहींच्या डोळ्यात अश्रू होते, कारण हा निर्णय म्हणजे न्यायाच्या दिशेने टाकलेलं एक मजबूत पाऊल होतं.
मात्र याचबरोबर न्यायालयाने हेही स्पष्ट केलं की तपास यंत्रणेनं दिलेल्या या कालावधीचा पुरेपूर उपयोग केला पाहिजे. कोणतीही दिरंगाई, कोणतीही हलगर्जीपणा होता कामा नये, कारण संपूर्ण समाजाचं लक्ष या प्रकरणाकडे लागलेलं आहे. या आरोपीकडून सत्य बाहेर आणणं, हत्यार जप्त करणं, सह आरोपी असल्यास त्यांना समोर आणणं आणि सर्व पुरावे मजबूत करणं ही पोलिसांची जबाबदारी आहे. हा आदेश केवळ आरोपीसाठी नव्हता, तर तपास यंत्रणेसाठीही एक प्रकारचा इशाराच होता. न्यायालयाने कायद्याचा तोल सांभाळत मानवी भावना देखील लक्षात घेतल्या.
कारण या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. पालकांच्या मनात भीती आहे, नागरिकांच्या मनात अस्वस्थता आहे आणि अशा वेळी न्यायप्रक्रियेवरचा विश्वास अबाधित ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. न्यायालयाचा निर्णय झाल्यानंतर आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारेच पुन्हा पोलीस कस्टडीत देण्याचे आदेश देण्यात आले, जेणेकरून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये. याच दरम्यान आरोपीच्या वतीने शासकीय वकील देण्याबाबतचा अर्ज कायदेशीर प्रक्रियेनुसार पुढे पाठवण्यात आला आहे, पण त्याचा तपासावर कुठलाही परिणाम होणार नाही हेही स्पष्ट करण्यात आलं. आरोपी मनोरुग्ण नाही, तो पूर्णपणे शुद्धीत आहे. त्यामुळे त्याच्यावर कायद्याच्या कठोर कलमांखाली कारवाई केली जाणार आहे. आजचा हा निर्णय केवळ एक रिमांड ऑर्डर नाही, तर तो एक संदेश आहे समाजासाठी, गुन्हेगारी प्रवृत्तीसाठी आणि न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह लावणाऱ्यांसाठी की कायदा वेळ घेतो, पण तो कधीही अन्याय करत नाही. पुढचे काही दिवस या प्रकरणात अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. या काळात कोणती नवी माहिती समोर येतेय, आरोपी अजून कोणती रहस्य लपवून बसला आहे, या गुन्ह्यामागे अजून कोण आहे का, हे सगळ्या तपासातून उघड होणार आहे आणि या सगळ्यावर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. कारण ही केस केवळ एका कुटुंबाची नाही, ही केस प्रत्येक घराच्या सुरक्षिततेशी जोडलेली आहे. आज न्यायालयाने तपासाला वेळ देऊन न्यायाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. पण अंतिम न्याय तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा दोषीला कठोर शिक्षा होईल आणि समाजात असा संदेश जाईल की अशा अमानुष गुन्ह्यांना कोणतीही माफी नाही. त्यामुळे पुढील अपडेटसाठी, या प्रकरणातील प्रत्येक घडामोड जाणून घेण्यासाठी आणि सत्य शेवटपर्यंत समजून घेण्यासाठी हा विषय लक्षपूर्वक पाहणं गरजेचं आहे. कारण ही केवळ एक बातमी नाही, ही एक इशारा आहे. आणि म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात, कारण सत्य कधीच अर्धवट नसतं आणि न्यायाची लढाई शेवटपर्यंतच लढली जाते. धन्यवाद.